नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी फणसाच्या बियाची भाजी बनवणार आहे. तर इथे फणस खाऊन राहिलेल्या बिया आहेत, तर अर्ध्या फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, ह्या फणसाच्या बिया आहेत ते आपण धुवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळून फणसाच्या बिया आहेत त्या धुवून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या बिया आहेत त्या कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकलं तरी चालेल. तर आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर या बिया बुडून एक अर्धा इंच पाणी वरती राहील एवढं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे बघू शकता, इथे मी पाणीही ओतलेलं आहे. आता हा डब्बा आहे तो कुकरमध्ये ठेवत आहे. फणसाच्या बिया ठेवलेला कुकरचा डब्बा आहे तो मी कुकरमध्ये ठेवलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मी एका गॅसवरती कुकर आहे तो ठेवलेला आहे. दुसऱ्या गॅसवरती इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला वाटण तयार करण्यासाठी जी साहित्य आहे ते सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम गॅसवरती सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आज मी जी फणसाच्या बियाची भाजी बनवणार आहे ती कोकणी पद्धतीने बनवणार आहे. ही भाजी आहे ती खायला अगदी छान लागते, चवदार लागते आणि अशा पद्धतीने वाटण करून नक्की एकदा बनवून पहा, खूप Tasty लागते. तर इथे बघू शकता शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी काढून घेत आहे. आता इथे मी 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे पांढरे तीळ ही भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ ही चांगले तटतट उडत आहेत. असे तटतट उडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि तिळाचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. तर आता हे भाजलेले तीळ आहेत तेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता इथे मी सुकं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. आता हेही भाजून घेऊया. सर्व साहित्य वेगवेगळी भाजायची आहेत, कारण तर सर्व साहित्यांना भाजण्यासाठी वेगवेगळा टाइम लागतो, त्याच्यामुळे अशी वेगवेगळीच भाजून घ्यायची आहेत, म्हणजे व्यवस्थित भाजली जातात. खोबऱ्याचा खीस ही चांगला भाजलेला आहे. आता हेही एका प्लेटमध्ये काढून घेते. 1 चमचा तेल ओतत आहे.
आणि इथे मी 2 कांदे असे उभ्या आकारामध्ये कट केलेले आहेत. आता हे कांदे आहेत ते भाजण्यासाठी टाकत आहे. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. अर्धा इंच आलं चिरून घेतलेलं आहे. आता हेही आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता कांदा लसूण चांगलं भाजलेलं आहे. आता हेही एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि भाजलेले सर्व साहित्य आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. इथे आता सर्व भाजलेले साहित्य आहे ते थंड झालेलं आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य आहे ते टाकायचे आहेत आणि सर्व साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकून चांगलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये सर्व साहित्य काढलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित बारीक होतात आणि याचं चांगलं वाटण तयार करून घ्यायचं. छान असं वाटण तयार झालेलं आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि याची वाफही गेलेली आहे. आता कुकरचं झाकण काढायचं आहे आणि इथे बघू शकता छान अशा फणसाच्या बिया आहेत त्या शिजलेल्या आहेत. आता हे बिया आहेत त्याही थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी या डब्यातून या बिया इथं काढलेल्या होत्या आणि आता ह्या थंड झालेल्या आहेत. आता याच्यावरची साल काढून घ्यायची आहेत. थंड झाल्यानंतर साल चांगली निघते. तर अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता साल अगदी व्यवस्थित निघत आहेत. आणि ही साल काढल्यानंतर मी याच डब्यामध्ये टाकत आहे. ते जे शिजवलेलं पाणी आहे ते ओतून द्यायचं नाही, ते पाणी आपण भाजीमध्ये टाकायचं आहे. तर साल काढून मी त्या डब्यामध्ये सर्व बिया आहेत त्या टाकत आहे. इथे बघू शकता अगदी सहज साल निघत आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने सर्व फणसाच्या बियाची साल आहेत ती काढून घेतलेली आहेत. आता आपण कोकणी पद्धतीने फणसाच्या बियाची भाजी बनवून घेऊया आहे. आता त्या कढईमध्ये बरोबर 2 मोठे चमचे भरून तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकत आहे, पाव चमचा जिरे टाकत आहे.
आणि इथे मी एक तमालपत्र घेतलेलं आहे. हे तमालपत्र अशा पद्धतीने याचे तुकडे करून याच्यामध्ये टाकत आहे. यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. आता हे सर्व आहे ते थोडंसं परतून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित परतलं की ते जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. जे आपण वाटण टाकलेलं आहे त्याचा वास खूप छान येत आहे. आता त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही मिरची पावडर वापरू शकता. पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग. आता हे सर्व मसाले 2 ते 3 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. लो गॅसवरती सर्व मसाले चांगले परतायचे आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा मग तुमच्या कुठला साठवणीतला मसाला असेल तर तो घातला तरी चालेल. तर आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि हे गरम पाणी याच्यामध्ये टाकत आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आहे. आपले सर्व मसाले व्यवस्थित परतावे आणि खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं. आता हे सर्व मसाले चांगले परतण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरतीच 3 ते 4 मिनिट हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. चांगले परतलेले आहेत आणि मसाल्याला चांगलं तेलही सुटलेलं आहे. वाटण आणि मसाला व्यवस्थित परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे किंवा मग ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहून गरम पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून कन्सिस्टन्सी पाहायची आहे. तुम्हाला जसं पातळ किंवा दाटसर हवं आहे त्या पद्धतीने पाणी ओतायचं आहे. इथे आता मला थोडंसं दाटसर वाटत आहे तर त्याच्यामध्ये मी अजून पाणी ओतणार आहे. तर इथे जे आपण फणसाच्या बिया शिजवून घेतलेल्या होत्या ते शिजवलेलं पाणी आहे ते घालणार आहे.
आता पुन्हा हलवून पाहायचं आहे. तर आता ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे, रस्स्याची कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट वाटत आहे. आता याच्यामध्ये ह्या शिजवून घेतलेल्या फणसाच्या बिया टाकायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे आणि ही भाजी आपल्याला 5 मिनिट चांगली उकळवून घ्यायची आहे. बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ते बघू शकता मस्त अशी फणसाच्या बियाची भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता तरीही अगदी छान आलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आता ही मी फणसाच्या बियाची भाजी आहे ती भाताबरोबर सर्व करत आहे. ही फणसाच्या बियाची भाजी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाताबरोबरही खायला छान लागते. तर इथे मी भात घेत आहे. इथे बघू शकता फणसाच्या बियाची भाजी अगदी छान तयार झालेली आहे. कलरही अगदी सुरेख आलेला आहे. मला तर ही भाजी खायला खूप आवडते. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथे बघू शकता कोकणी पद्धतीने फणसाच्या बियाची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आहे ती इथे बघू शकता मस्त अशी भाताबरोबर सर्व करत आहे. भाजीची टेस्ट एकच नंबर झालेली आहे. तुम्हाला ही फणसाच्या भाजीची रेसिपी आवडली नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.